Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
माणसाची जी विविध रूपं या ठिकाणी कवींनी आपल्या कवितेतून चितारली आहेत, त्याचंच हे एक चित्र. हा देश दगडांचा की दगडी माणसांचा? हा देश दगडांचा की दगडी माणसांचा? या देशात माणसापेक्षा दगड बरे वाटतात. या देशात माणसापेक्षा दगड बरे वाटतात, किमान रस्त्याच्या काळजात बसतात. माणसानं सदैव ऋणी असावं दगडांचं, धोंड्यांचं आणि खड्यांचंही. कारण माणसं दगड मारून पाहतात, खडा टाकून पाहतात, कधी कधी पायावर धोंडाही पाडून घेतात. दंगल उसळली की दगड किती उपयोगाचे माणुसकीचं डोकं फोडण्यासाठी. दंगल उसळली की दगड किती उपयोगाचे माणुसकीचं डोकं फोडण्यासाठी. म्हणे दगडांनाही पाझर फुटतो, माणूस दगड होतो तेव्हा. म्हणे दगडांनाही पाझर फुटतो, माणूस दगड होतो तेव्हा. इथली माणसं तशी सर्जनशील आहेत. इथली माणसं तशी सर्जनशील आहेत. दगडाला देव बनवतात आणि माणसाला दगड. इथली माणसं तशी सर्जनशील आहेत, दगडाला देव बनवतात आणि माणसाला दगड. दगड आणि माणसाचं नातंही अतूट. दगड आणि माणसाचं नातंही अतूट. माणूस उचलला की दगड सापडतो आणि दगड उचलला की माणूस, दगड उचलला की माणूस. धन्यवाद.
जोरदार.